मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला eKYC करा, नाहीतर तुमचे 1500 रुपये बंद, नवीन वेबसाईट सुरू, तर तात्काळ करा eKYC. तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे बघा. लाडक्या बहिणींना eKYC संदर्भात महत्त्वाची सूचना दिलेली आहे, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांसाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. या प्रक्रियेमुळे योजनेत पारदर्शकता येईल आणि लाभ योग्य गरजू महिलांपर्यंत पोहोचेल. पात्र एकाच वेळी मोठ्या मोठ्या संख्येने लाभार्थी प्रयत्न करत असल्यामुळे संकेतस्थळावर लोड व तांत्रिक अडीअडचणी येत आहेत. बघा, तर मोठी अपडेट काय आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, eKYC करताना कोणाचा आधार क्रमांक द्यावा? eKYC प्रक्रियेत पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक नमूद करणे अनिवार्य आहे. हा क्रमांक कुटुंबाची आर्थिक माहिती सरकारला कळवण्यास मदत होते. बघा, तसेच तुम्ही पुढे बघू शकता, यात विवाहित महिला आहेत, अविवाहित महिला आहेत. ठीक आहे, विवाहित महिला, अविवाहित महिला असल्यास पतीचा आधार क्रमांक द्यावा, अविवाहित महिला असल्यास, कुमारिका असल्यास, अविवाहित असल्यास वडिलांचा आधार क्रमांक द्यावा आणि विधवा, घटस्फोटित किंवा अशा ज्या परिस्थितीत वडिलांचा आधार क्रमांक तुम्हाला द्यावा लागणार आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच पुढे बघा, तांत्रिक अडीअडचणी आल्यास काय करावे? तर मोठ्या प्रमाणात लाभार्थी एकाच वेळी eKYC करत असल्याने एरर येण्याची शक्यता आहे. अशा वेळी गोंधळून न जाता खालील उपाययोजना कराव्यात. बघा, वेळ बदला. तुम्हाला तर जर असे असेल तर तुम्हाला वेळ बदलायचा आहे तर पहाटे रात्री उशिरापर्यंत, बघा रात्री उशिरापर्यंत eKYC करण्याचा प्रयत्न करा, जेव्हा तुम्हाला साईटवर लोड कमी असतो. आणि वेळ सकाळी 4 ते 5 दरम्यान तुम्ही eKYC करू शकता, म्हणजे तुम्हाला सक्सेसफुल होईल. बघा, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे हे पर्याय तुम्ही निवडू शकता. तसेच लाडक्या बहिणींसाठी बघा महत्त्वाची अपडेट आहे. आवश्यक असल्यास स्थानिक लोकप्रतिनिधींकडे जाऊनही या प्रक्रियेत मदत मागू शकता. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास योजनेचा पुढील लाभ थांबवला जाईल, म्हणून लवकरात लवकर eKYC करा. बघा, लवकरात लवकर तुम्ही eKYC करू शकता. मोठी अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तुम्हाला आता 1500-1500 रुपये जमा होणार आहेत, नाहीतर तुम्हाला बघा ते 3 महिन्याचे तुम्हाला 1500-1500 प्रमाणे हे 1500 आणि हे 3000 तुम्हाला 4500 रुपये हे जमा होणार आहेत. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. बघा, ज्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर अशा तिन्ही महिन्यांचे डायरेक्ट 1500-1500 प्रमाणे 4500 जमा होतील, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्या ज्या महिला अशा आहेत की त्यांनी अजूनपर्यंत KYC केलेली नाही, eKYC केलेली नाही, तर त्यांनी पटापट eKYC करून घ्या. 100% तुम्हाला पुढील जो लाभ आहे तो भेटणार आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचे आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. लेटेस्ट अपडेट, नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. आज तुमचा दसरा बघा, दसरा आहे. दसरा सणानिमित्त लाडक्या बहिणींना पैसे येणार होते, परंतु सप्टेंबरचा हप्ता हा पुढील महिन्यात आता जमा करण्यात आहे. म्हणजे सप्टेंबर प्लस ऑक्टोबर तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे. 1500-1500 रुपये तुम्हाला 3000 रुपये हे मिळू शकतात मिळालेल्या माहितीनुसार. जशी जशी माहिती समोर येईल तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. ऑथेंटिक अपडेट आणि नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा, तुम्हाला आता हे जे 1500-1500 रुपये हे सप्टेंबर महिन्याचे ते लवकरच मिळतील, परंतु आता त्यात ऑक्टोबरचा हप्तासुद्धा ॲड करण्यात आलेला आहे. सप्टेंबर प्लस ऑक्टोबर तुम्हाला हे दोन्ही हप्ते जे आहेत ते एकत्र येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो टेन्शन करू नका. फक्त तुम्हाला 2 महिन्याची मुदत जी आहे, 2 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे eKYCसाठी. तर एवढे काम तुम्ही नक्की करा, eKYC करा, eKYC नक्की करा आणि 100% लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळतील. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट हा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह.